क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या स्मृतिदिनानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जमाती मोर्चाच्या वतीने सकाळी अकरा वाजता माहूर शहरातील बिरसा मुंडा चौकात मान्यवरांच्या उपस्थितीत कार्तिक भारती महाराज यांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून पूजन करण्यात आले. भाजपाचे युवा नेते ॲडव्होकेट रमण जायभाये, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, शहराध्यक्ष गोपू महामुने, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार संतान, नंदकुमार जोशी, प्रथम नगराध्यक्ष समर त्रिपाठी, महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष अर्चना दराडे व पद्मा गिरे यांनी बिरसा मुंडा यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी सुमेध राठोड, वसंत कपाटे, शारदा सूत खामणकर, अनिल वाघमारे, अपिल बेलखोडे, अच्युत जोशी, ज्ञानेश्वर लाड, बंसगोपाल अग्रहारी, सुनील गुप्ता, राजू दराडे, अनंता हिंगाडे, रामकिसन केंद्रे, साईनाथ नागरगोजे, संतोष तामखाने, संजय शेडमाके, संजय बनसोड, संदीप तोडसाम आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक व सूत्रसंचालन एस एस पाटील यांनी तर आभार प्रदर्शन संजय पेंदोर यांनी केले. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.